मोठ्या बातमीनं निवडणूक आयोगानं राष्ट्रवादी पक्ष आणि चिन्ह ajitpawar गटाला देण्याचा निर्णय घेतला आणि त्यानंतर दिल्लीतल्या sharadpawar यांच्या घराबाहेर आज सकाळीच बॅनर्स लागले. या बॅनर्समधून ajitpawar गटाला टोला लगावण्यात आलेला आहे. जो आपला नाही झाला तो जनतेचा काय होणार असा टोला या बॅनरच्या माध्यमातून लगावण्यात आल्याचं कळतंय. या संदर्भात अधिकचे अपडेट्स घेऊयात आमचे प्रतिनिधी प्रमोद जगताप यांच्याकडनं. प्रमोद, आपण ज्या पद्धतीनं पाहतोय की काल निवडणूक आयोगाचा निकाल लागला आणि त्यानंतर सातत्यानं sharadpawar यांच्या गटाकडून ajitpawar गटाला लक्ष्य केलं जात आहे आणि आता तर बॅनरबाजी करत खरं तर कुठेतरी ajitpawar गटाला पुन्हा एकदा टोला लगावण्याचा प्रयत्न केला गेलाय. काय अधिकचे अपडेट्स द्याल?
अश्वेता, अगदी बरोबर आहे. काल सायंकाळी निवडणूक आयोगानं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि घड्याळ चिन्ह ajitpawar यांना देण्याचा निर्णय घेतला. त्यानंतर खरं तर बघितलं आपण तर अनेक चर्चा ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत. मी सध्या sharadpawar यांचं दिल्लीतील जे 6 जनपथ निवासस्थान आहे त्या निवासस्थानी आहे आणि या ठिकाणी बॅनर लावण्यात आलेले आहेत. माझ्या पाठीमागे श्वेता आपण बघू शकतो कशा पद्धतीने हा बॅनर जो आहे तो राष्ट्रवादी युथ काँग्रेसकडून लावण्यात आलेला आहे. मिटा नहीं सकता इस हस्ती को जो तेरा जुल्म ना तेरा कोई वार, शायद तुमने अभी तक नहीं जाना है क्या चीज़ है sharadpawar, अशा पद्धतीचा शेर देखील या बॅनरवरती लिहिण्यात आलेला आहे. धीरज शर्मा जे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या ajitpawar गटाचे नॅशनल अध्यक्ष आहेत युवकांचे आणि सोनिया दुहान या दोघांचा खरं तर या बॅनरवरती फोटो दिसतो आणि sharadpawar यांचा फोटो असून ncp से साहेब नाही साहेब से ncp आहे अशा पद्धतीचा एक मेसेज जो आहे तो देखील या ठिकाणी देण्यात आलेला आहे. दुसरीकडे जर आपण बघितलं तर हमारी पार्टी हमारा प्रतीक हमारा नेता आदरणीय sharadpawar साहेब अशा पद्धतीचा देखील बॅनर जो आहे तो या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. अशा पद्धतीचे अनेक बॅनर जे आहेत ते श्वेता या ठिकाणी लावण्यात आलेले आहेत. धीरज शर्मा असेल किंवा सोनिया दुहान असेल या दोघांनी म्हणजे राष्ट्रवादी युवक काँग्रेसकडून हे बॅनर लावण्यात आले आहे. हॅशटॅग युथ विथ साहेब अशा पद्धतीचा आशय देखील या बॅनरवरती लिहिण्यात आले आपल्याला बघायला मिळत आहे. सातत्यानं हाच प्रयत्न केला जातो आहे की ajitpawar यांच्याकडे हा टोला लगावण्यात आलेला आहे, म्हणजे अजित पवारांनी तुम्ही जरी पक्ष घेतलेला असला तरी संपूर्ण पक्ष हा sharadpawar यांच्याकडेच आहे अशा पद्धतीचा एक मेसेज जो आहे तो या बॅनरमधून देण्याचा प्रयत्न जो आहे तो केला गेला आहे. खरं तर श्वेता, आज सायंकाळी 4 वाजेपर्यंत sharadpawar यांना निवडणूक आयोगामध्ये आपल्या पक्षाचं नाव आणि चिन्ह हे सादर करायचं आहे, पण त्यापूर्वी बॅनरबाजी जी आहे ती sharadpawar यांच्या निवासस्थानाबाहेर दिल्लीतील झाल्याचं आपल्याला बघायला मिळते. श्वेता,
नक्कीच या बॅनरबाजीच्या माध्यमातून आता ajitpawar गटाला टोला लगवण्याचा प्रयत्न केला गेला आहे. धन्यवाद प्रमोद, आपण दिलेला संपूर्ण अपडेट बद्दल. आम्ही वेळोवेळी तुमच्याकडनं अपडेट घेणार आहोत. आयोगाच्या निर्णयाला सुप्रीम कोर्टात आव्हान देऊ अशी माहिती आता जयंत पाटील यांनी दिलेली आहे. निवडणूक आयोगाच्या निकालानंतर त्यांनी ही प्रतिक्रिया दिली आहे. दरम्यान संविधानानं प्रत्येकाला न्याय मागण्याचा अधिकार दिलेला आहे अशी प्रतिक्रिया ajitpawar यांनी दिली आहे.